ना नगरसेवक ना आमदार, डायरेक्ट खासदार. परिस्थिती अशी उद्भवेल की महाविकास आघाडीला सुद्धा चांगल्या जागा मिळतील.
अमोलला मी बोट धरून शिवसेनेत आणलं, परंतु पक्षामध्ये राजकारणामध्ये त्याला जी संधी मिळायला हवी होती ती त्याला मिळाली नाही. आता सुदैवानं त्याला ती संधी मिळाली आहे. अमोल ना नगरसेवक ना आमदार तर थेट खासदार होणार आहे, असं विधान शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तिकर यांनी केलंय. आयुष्याच्या या वळणावर मी अमोल सोबत नाही याची मला खंत वाटतीये, असंही ते म्हणाले. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळतील असंही त्यांनी वक्तव्य केल्यानं शिवसेनेत खळबळ उडाल्याचं समजतंय. अमोल खासदारकीची निवडणूक लढतो म्हणजे निवडून आल्यावर खासदारच होणार ना, असंही ते म्हणाले. ही निवडणूक अटीतटीची असून दोन पक्ष फुटल्यानंतरची निवडणूक आहे. जनमतानंतर खरा कोण आणि खोटा कोण हे दिसून येईल. दीड वर्षापूर्वी मी शिंदेंसोबत गेलो, त्यावेळी माझे कुटुंबीय विरोध करत होते आणि मी एक वेगळे मत मांडत होतो. आता मी एकटा पडलोय, अशी खंत कीर्तिकरांनी व्यक्त केली आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी ज्या प्रकारे उमेदवार दिलेत ते पाहता महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळणार असल्याचा अंदाजही त्यांनी व्यक्त केलाय. अमोल कीर्तिकर हे निवडून आल्यानंतर भाजप शिवसेनेत जातील असं वक्तव्य वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी केलं होतं. त्यावर प्रतिक्रिया देताना कीर्तिकर म्हणाले की अमोल हा ठाकरेंना सोडून जाणार नाही. त्याला जायचंच असतं तर त्याच वेळी आमच्यासोबत शिंदेंकडे आला असता, असंही ते म्हणाले. एकनाथ शिंदे यांनी त्याला स्वतः आमंत्रण दिलं होतं. मात्र माझे वडील वेगळी भूमिका घेणार असतील तर त्याला माझा काहीही विरोध नाही, परंतु मी ठाकरेंना सोडणार नाही, असंही त्यानं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे निवडणूक जिंकल्यानंतर अमोल हा ठाकरेंना सोडून जाणार नाही, असं गजानन कीर्तिकर यांनी म्हटलं. त्यामुळे हा शिवसेना शिंदे गटाला एक प्रकारचा घरचा आहेरच असल्याचं बोललं जातंय. Bureau report, Maharashtra news twenty four.